प्रचारास उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 4 ब चे प्रदीप गायकवाड मतदारांच्या पसंतीचा उमेदवार म्हणून उदयास. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत. जयसिंगपूर जयसिंगपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे राजकारण दिवसेंदिवस रंगतदार होत असून प्रभाग क्रमांक 4 ब मधील शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडीचे संयुक्त उमेदवार प्रदीप आनंदा गायकवाड यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. जनसंपर्काच्या मोहिमेला नागरिकांकडून मोठा उत्साह मिळत असून प्रभागात सकारात्मक लाट निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. प्रदीप गायकवाड यांनी गेल्या काही दिवसात घराघरात जाऊन मतदाराशी थेट संवाद साधला. प्रभागातील रस्ते दुरुस्ती, पाणी पुरवठ्याची समस्या, बंद पडलेली गटार व्यवस्था, सांडपाणी निचरा, सार्वजनिक प्रकाश व्यवस्था तसेच स्वच्छतेचे वाढते प्रश्न यावर त्यांनी ठोस आणि तातडीची उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. स्थानिक महिलांनी मांडलेल्या शौचालयाच्या कमतरतेचा प्रश्न, सुरक्षित वातावरण, महिलांसाठी रोजगार आणि स्वावलंबनाचा अजेंडा हे मुद्देही गायकवाड यांनी प्राधान्याने सोडवू असे सांगितले. युवकांना रोजगार आणि मार्गदर्शन मिळावे यासाठी स्किल डेव्हलपमेंट कॅम्प, क्रीडा सुविधा, अभ्यासिका आणि प्रशिक्षण कार्यक्रमाची घोषणा त्यांनी केली. यामुळे युवकामध्ये त्यांच्या प्रचाराला विशेष उत्साह मिळत आहे. आघाडीच्या पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यासह काढण्यात आलेल्या प्रचार फेरीत घोषणाबाजी, जनसंपर्क आणि शिस्तबद्ध नियोजन ठळकपणे दिसले. अनेक ज्येष्ठ नागरिक व स्थानिक व्यापाऱ्यांनी प्रदीप गायकवाड यांच्यासोबत उभे राहण्याची भूमिका जाहीर करत त्यांच्या कामाच्या दृष्टिकोनावर विश्वास दाखवला आहे. विकासाची स्पष्ट दिशा, लोकांशी जिव्हाळ्याचा संपर्क आणि समस्यावर तातडीने प्रतिसाद देण्याची क्षमता यामुळे प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये प्रदीप गायकवाड यांच्या बाजूने वातावरण तयार होत असून निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे अधिक गडद झाली आहेत. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.